सर काय सांगा आपल्या इथे चोरीच्या गुन्ह्यामध्ये काही आरोपी अटक केलेल्या तुर्वे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये इल तीन प्लॉट नंबर तीन महापे नवी मुंबई या ठिकाणी साई फीचर्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी आहे त्या कंपनीचं शिफ्टिंग दरम्यान कंपनीमध्ये जे काही साहित्य शिफ्टी दरम्यान जे होतं ते साहित्य एका त्या ठिकाणी ठेवलं होतं ते साहित्य जे आहे त्या कंपनीमध्ये काम करणारा जो जडमिन असिस्टंट मॅनेजर आहे पराग सावंत नावाचा त्यांनी फिर्यादीच्या कंप फिर्यादी जे आहे त्या कंपनीचे त्या कंपनीचे लेटर हेडवरती गेटपास बनवला आणि त्या गेटपासवरती असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट जे आहे यांची बनावट सिग्नेचर त्या मारली आणि त्या अनुषंगाने जवळजवळ सात ते आठ गाड्यांमधून तो जो माल होता तो माल त्यांनी काढून तो परस्पर विक्री केलेला आहे त्या अनुषंगाने तुर्बे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आतापर्यंत पराग सुरेश सावंत सहित अजून तीन लोक जे या गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत अशा एकूण चार लोकांना पूर्वे पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अटक केलेली आहे त्यांच्याकडून जवळजवळ त्यांनी जो चोरी केलेला मुद्देमाल आहे जवळजवळ एक कोटी एकसष्ट लाखाचा मुद्देमाल आहे तो मुद्देमाल जो आहे ते हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे आरोपींना अठरा जून दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे आणि पुढील तपास करीत होता हा मॅनेजर असल्यामुळे हा सुशिक्षित होता आणि त्यांनी अजून त्या गुन्ह्यामध्ये कोण कोण सामील आहेत याच्यामध्ये वरच्या पातळीवरती कोणी सामील आहेत का या सर्व अँगलनी आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये जे जे काही निष्पन्न होईल त्या त्या जे कोणी या गुन्ह्यास जबाबदार आहेत या सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई होईल slow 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 slow